तर मित्रांनो नमस्कार, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आलेलो आहे आमच्या गावातल्या मराठी शाळेमध्ये. माझ्या पाठीमागे बघू शकताय, संगमेश्वर तालुक्यामध्ये कोंढ्रण हे छोटंसं गाव आणि त्या गावामध्ये असलेली ही शाळा. याची पटसंख्या खूप कमी आहे, साधारण 6 ते 7 मुलं, आणि तरीसुद्धा आमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या स्तरावरती चमकतात. अगदी क्रीडा स्पर्धेमध्ये असेल, शिष्यवृत्ती असेल, आणखीन नवोदय असेल, अशा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या घवघवीत यशामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा आहे तो शाळेचे शिक्षक श्री बेर्डे सर यांचा. आणि आज श्री बेर्डे सर यांचा या शाळेत निरोप समारंभ होता. त्यांची बदली झालेली आहे आणि त्याने निरोप समारंभ किंवा सदिच्छा समारंभ आपण ज्याला म्हणतो त्याला. तर चला आता जाऊया निरोप समारंभाला.
त्याचबरोबर गावचे आमचे पोलीस सन्माननीय आणि त्याचबरोबर शुभ असते, कारण हे परवा एक पेटी आली होती, विद्यार्थी जरी असले तरी मला वाटतं म्हणतो ना कार्टी नवोदय विद्यालयासाठी अजूनपर्यंत मुख्याध्यापक म्हणून हेच वाटतात, फक्त कागदपत्रे बदली झाली, बाकी अजूनपर्यंत त्यांचा इथला सहवास अजून कमी होणार नाही, कारण बरेच वर्ष त्यांनी या शाळेसाठी योगदान दिलेलं आहे. त्या शालेय व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षा दीपाली मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी तिचं अभिनंदन करावं. जोरदार टाळ्या. त्याचबरोबर
बाई जेवल्या पाहिजे.
ते चॅनल म्हणजे स्नेहा चॅनल, त्या चॅनलचं सुद्धा ठीक आहे, कारण गेल्या 2019च्या नंतर या शाळेचा कायापालट ज्यांनी केला आणि ज्यांच्या कायापालटामुळे आज नवोदयची जी विद्यार्थिनी आपली सिलेक्ट झाली, तिचं यश दिसतंय आपल्याला. मात्र ह्या यशामागचा जो आलेख आहे किंवा यशामागची जी पार्श्वभूमी आहे ती जर आपण बघितली तर याच्या मागे खूप मेहनत आहे, कष्ट आहे. आणि म्हणून प्राथमिक स्वरूपात आपण त्यांचं आधी स्वागत करतोय, नंतर आपण त्यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी करणारच आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुरुवातीला प्रथमतः आपण त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतोय. ते सत्कार मूर्ती आहेत सन्माननीय कोण एवढा वेळ लागतो सांगायला, एक महिन्यातच विसरले तुम्ही. सन्माननीय बेर्डे सर. तर सन्माननीय बेर्डे सरांचं फक्त स्वागत एकट्याचंच नको, तर सपत्नीक या ठिकाणी ते उपस्थित आहेत, तर दोघांचंही स्वागत या ठिकाणी यथोचित सन्मान होणं अपेक्षित आहे. तर मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज खास आपल्याकडे इथं ज्येष्ठ नागरिक म्हणून उपस्थित असलेले नारायणजी शिंदे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते, कारण तुमचे आशीर्वाद परीक्षेमध्ये 218 गुणांकन तिचं आज प्राप्त झालंय, तर ते गुणांकन नक्कीच सर्वांसाठी एक प्रेरणादायी आहे, प्रेरक आहे. तरी या ठिकाणी मी सन्माननीय आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष
हे घे उचल. सराव सराव होते.
ही सत्कार मूर्ती जी आपल्या समोर बसलेली की झेडपी शाळेकडे बघण्याचा जो कल होता तो बदलून टाकण्यासाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाला तोड नाही. तर शिक्षकांमध्ये सुद्धा आपली छाप पाडली. दिसायला साधा भोळा माणूस विठ्ठलासारखा, गळ्यात माळ आहे ना, त्यांचं जे वर्तन आहे, आचरण आहे ते सगळं ह्याच आहे, म्हणजे थोडक्यात कसं वारकरी संप्रदायातलं, बरोबर ना? हा सनातन. अच्छा, तर हे सगळं आपण बघतोय आणि म्हणूनच त्यांच्याबद्दलचं मंथन असेल, ITSC असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील, या स्पर्धा परीक्षेमध्ये तिथं टिकणं आणि ते टिकून ठेवणं आणि त्याच्यानुसार गुणवत्ता पुढे पुढे वाढीस नेणं हे खूप जिकिरीचं काम झालेलं आहे आजच्या काळात. मात्र हे करून दाखवण्याचे जे कार्य आहे, किमया आहे, ते सन्माननीय बेर्डे सरांनी केली. मी
गुरुजींचा निरोप समारंभ आहे, त्याबद्दल मी काही बोलू इच्छिते. आम्हाला बेर्डे गुरुजी पहिलीपासूनच होते. आम्हाला त्यांनी उत्तम शिक्षण दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि त्यासाठी आम्ही आज जिथपर्यंत पोहोचलो त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. बेर्डे गुरुजींनी आमच्यासाठी खूप काही केले, एवढे बोलून मी थांबते.
आणि गोताड गुरुजी तसेच ढवळे गुरुजी तसेच परांडे गुरुजी, बेर्डेबाई आणि यांनी सरदेशपांडेबाई यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिले. त्यामुळे माझा नवोदयाला सुद्धा नंबर लागला आणि नंबर लागला, त्यामुळे मी त्यांचा आभार मानते. आणि बेर्डे गुरुजींनी आम्हाला पहिलीपासून खूप काही शिकवले, त्याचे मी आभार मानते.
विकास प्रीतम प्रशांत बाई. आणि पहिलीपासून पाचवीपर्यंत जेव्हा मी कोंढ्रणच्या शाळेत आले तेव्हापासून आम्हाला बेर्डे गुरुजी होते आणि शेवटला जे आम्हाला शिकवायला आले ते म्हणजे ढवळे गुरुजी.
हे ऐका,
सर्वात पहिला मी ह्या सगळ्यांना वंदन करते. त्यांनी आम्हाला खूप काही शिकवले.
मला.
थांब थांब थांब, फोटो होतोय.
नेहमी व्यस्त असणारे आणि कोणी असू दे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, मध्यमवर्गीय असू दे, त्या कोणत्याही व्यक्तीसाठी असेल, मुलासाठी असेल, तळमळीनं धडपडणारे, त्याची काय गरज आहे ती पूर्ण करायला आपला कसा प्रयत्न होईल, त्यामध्ये खारीचा वाटा कसा होईल.
कसा असावा असं जर एक तुम्ही सुद्धा इथं उपस्थित सर्व पालक आहात, एक काही सेकंद डोळ्यासमोर डोळे बंद करा आणि आठवा, तुमच्या डोळ्यासमोर ह्या व्यक्तीचं चित्र आल्याशिवाय राहणार नाही. ह्या व्यक्तीचं चित्र आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांगीण विकास करण्यासाठी एकमेव झटणारं व्यक्तिमत्व हे इथं आहे. हे असलं व्यक्तिमत्व इथं असताना सुद्धा आदर्शता पुरस्कार अशा व्यक्तीला शिफारस का होऊ नये असा प्रश्न हा मला पडलेला असतो. तुम्हाला म्हणणार होतो पण म्हटलं आता यांचा सत्कार समारंभाच्या दिवशी तुम्हाला तो विचारावा, कारण का म्हटलं कुठं काय कमी आहे व्यक्तीमध्ये, फाईल केली नसेल तर फाईल करायला हवा.
बाहेर गेली नसेल.
लाख रुपये ही शिक्षण ते आपल्या इथे राजापूरच्या पडवेश ना, हा तिथे भेटतं, ते मोफत हे मिळाले आहे. त्याच्यासाठी जे काही करणं गरजेचं होतं, जे मेहनत घेणं गरजेचं होतं, म्हणजे किती पुण्याचं काम हे गुरुजींनी केलेलं आहे. अशी ही व्यक्ती तुमच्या शाळेला लाभली.
हा लवाजमा जेव्हा शिक्षकाच्या मागे असतो तो शिक्षक पूर्णपणे असा निर्धास्त असतो. त्याला वाटतं की नाही, माझे पालक आहेत ना, माझे ग्रामस्थ आहेत ना, मग मी काही केलं तरी चालेल, चांगलं काम केलं तरी चालेल. आणि अशा तऱ्हेने हा विश्वास जेव्हा शिक्षक विनायक गुरुजींनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्याची पोचपावती त्यांना मिळणारच आहे. बोलण्याची संधी दिली. आणि विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांनी हा जो मानाचा तुरा रोवलेला आहे, आपल्या केंद्राचं नाव, शाळेचं नाव, तालुक्याचं नाव आणि संगमेश्वर तालुक्याच्या बरोबर जिल्ह्याचंही नाव अतिशय चांगल्या रीतीने मिळवलेलं आहे, पुढे केलेलं आहे.
बेर्डे गुरुजींबद्दल जे सांगितल्या आणि जे काही गोड कौतुक केलं, खरोखर मन भारावून गेलं. तर नागरिक गुरुजी सरांनी आणि तुम्ही जे काही गोड कौतुक या ठिकाणी गुरुजींचं केलंय त्याला तोड नाही.
बंधू भगिनीनो आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या बालमित्रांनो, आज ज्यांच्यासाठी आपण हा शुभेच्छा आणि सदिच्छा समारंभ ठेवला आहे, हा भव्य दिव्य असा सोहळा आयोजित केला आहे, असे की ज्यांना सर्वांचे लाडके आणि आदर्श असणारे असे आदरणीय सन्माननीय बेर्डे गुरुजी आणि इयत्ता पाचवीचे विद्यार्थी, तुमचं पण गुरुजी. तर निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या क्षणांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या क्षणांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा, तुमच्या आठवणी हृदयात जपण्याचा. आणि इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचा निरोपाचा सदिच्छा समारंभ पण आज आपण घेणार आहोत. तर पहिल्यांदा मला फक्त या पाचवीच्या मुलांना, ज्यांना चौथीतून सॉरी पाचवीतून सहावीतून जाणार, कारण तिकडे सगळे चौथीचे वर्ग आहेत त्यामुळे पाचवी मला जे जमत नव्हतं ते ते प्रत्येक शंकेचं समाधानपूर्वक असं उत्तर द्यायचे. तर PDS असू दे, मंथन, स्कॉलरशिप, नवोदय यासारख्या सर्व परीक्षेत खरोखर त्यांच्या कामगिरीमुळेच मुलांनी असं घवघवीत यश संपादन केलं. न भूतो न भविष्यती अशी कामगिरी गुरुजींनी केली. खेळात तर म्हणजे पूर्ण जिल्ह्यापर्यंत आपली मुलं, कोंढरणची मुलं जाऊन आली. मी फक्त कुठली परीक्षा असू दे, काय असू दे, मला वाटायचं की कोंढरण म्हणजे अजून बदली झाली माझी, आता वर्ष झालं बदली होऊन, तरी मला वाटायचं ही माझीच शाळा आहे, ही माझीच मुलं आहेत, हे माझंच गाव आहे. म्हणून मी प्रत्येक कुठलंही काय हे असू दे, मी प्रत्येक वेळी फोन करणार, गुरुजी स्कॉलरशिपला परीक्षा मुलाला पेपर कसे गेले, गुरुजी नवोदयची परीक्षा कशी झाली, किंवा खेळाचं असू दे, खेळात पण मी विचारणार गुरुजी काय झालं क्रीडा स्पर्धेत. म्हणजे मला तेही तितक्याच आपुलकीने, बाई असं असं स्कॉलरशिपमध्ये थोडक्यात, म्हणजे जसं नागरगोजे सरांनी सांगितलं की त्यांना वाईट वाटलं तसं मलाही वाटलं. मी सतत म्हणजे त्या शाळेत बसले की बाई गुरुजींनी खूप प्रयत्न केले होते, खूप प्रयत्न केले म्हटलं, पण शेवटी बॅड लक म्हणतात तसायचे, बाई तुम्हाला यावं येणार असाल तर या तुम्ही. कधी कधी मी इथं काहीतरी लिहित बसणार, करत असणार आणि गुरुजी 4 सव्वा 4 वाजता खाली त्या मळीत घेऊन म्हणजे मुलं घेऊन खेळायला जाणार. मग पण त्यांना परत बाईंना जायचं आहे ना म्हणून लवकर यायला लागायचं. म्हणजे अशी त्यांची अडचण झाली. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात ते खूप मेहनतीनं, खूप जिद्दीनं असं ते काम करत होते. आणि त्यांचं एक कौतुक म्हणजे की घरात सुद्धा, म्हणजे तसे ते वयाने लहान आहेत पण घरात सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर मोठी, कारण घरात ते मोठे आहेत भावा म्हणजे भावांच्या. मी सारखी म्हणजे त्यांना कधी बोलून दाखवणे, पण मला सारखं वाटायचं की हे शाळेतलं सगळं हँडल करतात, घरातलं सगळं. त्यांना बहीण नाही आहे तर त्यांना म्हणजे बहिणीची उणीव मला कधीच भासली नाही. तसं मीही सांगते की मला आहे भाऊ पण खूप लांब आहे, त्यामुळे मी त्याच्यावर मी कधीच काही शेअर करू शकत नाही. पण प्रत्येक गोष्ट घरातली असू दे किंवा आणखीन काही शाळेतलं असू दे, आता लवले शाळेत काय अडचण आली तरी सुद्धा मी गुरुजींना सांगते, गुरुजी असं असं आहे, आमचं आहे, त्याचंही ते मला चांगल्या पद्धतीनं उत्तर देतात. म्हणजे खरोखरच असं सर्व गुण संपन्न.
शूट करतोय.
हे हर्षद फोटो काढ, दादाला येऊ दे.
हर्ष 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 हर्ष.
आता कामा नाही, IAS officer म्हणून तुला बघायची इच्छा फार आहे. तुमच्या शाळेचा आणि हा शाळेचा सगळ्यांचा चौघांचा सत्कार तुम्ही स्वीकारायचा. हा पराक्रम गुरुजींच्या मदतीने, पालकांच्या मदतीने केलेला आहे.
हर्ष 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 हर्ष.
आणि तुला सुद्धा ही जगाच्या इतिहासात कुठेही तुला कमी पडता कामा नाही. हे तुमचं सर, या तुम्ही पुढे. असं कुठल्या मनामध्ये कुठली भाव नसतो, तर माझ्या शेजारच्या शाळेत माझ्या एका मित्राचे किंवा एखाद्या शिक्षकाची जी भावना असते ती भावना फार मोठी असते. तुम्ही आवर्जून मला बेर्डे गुरुजींनी सांगितले तुम्ही या, आणि मला वाटतं रात्री टाकलं होतं स्टेटस बघितलं आणि त्यामध्ये ह्या मुली चारीच्या चाली. आणि मुक्ता कुठं आहे? ये. या पाच मुली आज आपल्या केंद्राची शान खरोखर आहे आणि अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. आता पात्र झालेलं आहे, कदाचित त्या मेरिटमध्ये पण येतील. तुला फुल, तुला फुल, तुला फुल, हे तुला फुल आणि हे तुला फुल.
हर्ष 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 हर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी राजांचा. धन्यवाद.
भारतीय
घेऊन आज भव्य दिव्य असं स्कॉलरशिप मधलं यश आहे तिथं आणि हे भेटवस्तू सुद्धा आपण देत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमचे पोलीस पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सिद्धीचं आपण गोड कौतुक त्या भेटवस्तू देऊन करावं. त्याचबरोबर
त्यांची दोन गुरु आहेत अंतर्गत. दुसरी
बरोबर आहे, ते घाबरतो सध्या.
त्याचा खूप तोटा झाला, पण आता तो 10वीला गेला. मध्ये हे उभी राहा. यानंतर ते पण कमी पडत नाही.
या.
ते मग.
यश. लहान भावासारखे, पण प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून खूप शुभेच्छा. त्यानंतर आपला हा कार्यक्रम झाला होता आणि त्या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी केलेली मेहनत आहे, मग ती अंग मेहनत असू दे, मदत असू दे, आणि त्यामुळे आपला कार्यक्रम खूप उत्तम रीतीने झाला होता आणि हे सगळं आपल्यामुळे होऊ शकतं. काही मार्गदर्शकाची भूमिका आहे, त्याने अक्षरशः म्हणजे समोरच्याला काय वाटेल, त्याला काय कळेल का किंवा काय असं न विचार करता, आता तुम्हाला तुळसडीतला पिंपळ माहिती आहे, आत गेल्यानंतर तिथे साधारण अर्धा ते पाऊण तास माझ्याशी तुला कसं करायला हवं, काय करायला हवं, एखादा मोठा भाऊ किंवा आपला मोठा वडील सांगतात तशा प्रकारे त्यांनी सांगितलं आणि त्याचा मला खूप फायदा झाला आणि जीवनात यशस्वी होऊ शकलो. कारण माझा ट्रॅक कदाचित चुकणार होता, मी इंजिनिअरिंगला जाणार होतो, पण
खूप काही आशीर्वाद दिला आपण भेटवस्तू देऊन म्हणा किंवा आपल्या शाब्दिक वाणीतून खूप मोठे आशीर्वाद आम्हाला प्राप्त झाले. मी पण त्याच्यातला एक लाभार्थी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीचं आपण आज एक आशीर्वादाचं काम किंवा मोठं एक काम केलेलं आहे. आणि आपणास निरोप समारंभ देताना खूप दुःख होतंय, एका डोळ्यात अश्रू एका डोळ्यात आनंद असा या ठिकाणी होतो आहे. मात्र नाईलाज आहे, प्रशासकीय भूमिका त्या प्रशासनाला वठवाव्या लागतात आणि संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.
जेवण झालं आणि आम्हाला घे, आम्ही वाढतो. चहा कोणाची सांगली? कोणाला?
एक लाखाचा होल पाड आणि त्या गळ्यात कुठे गेला?
माझा कॅमेरा छोटो आहे पण क्लिअर आहे. तसे मी बरेच वापरतो पण ते चांगलं आहे.
इकडे बघ, ते बघ.
आणि हे छाकण्या मारणारे आधी जेवणारे असं टाक काहीतरी.